नमस्कार, चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बीडच्या पालकमंत्रीपदी अजितदादा पवार, धनंजय मुंडे यांचा पत्ता कट. बीडचे पालकमंत्रीपद अजितदादा पवार यांच्याकडे आले आहे. राज्यात सध्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे प्रकरण चांगलेच तापले असून या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात येत आहे. याच मुद्द्यावरून विरोधकांनी सरकारला चांगलंच कोंडीत पकडलं आहे. अशा परिस्थितीमध्ये धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद मिळणार का, याकडे संपूर्ण महाराष्ट्राचंच लक्ष लागले होते. मात्र आज धनंजय मुंडे यांचं नाव पालकमंत्री पदातून वगळण्यात आलं आहे. गेल्या वेळेस धनंजय मुंडे हे बीडचे पालकमंत्री होते. मात्र यावेळी धनंजय मुंडे यांना बीडचे पालकमंत्रीपद देऊ नये अशी मागणी करण्यात येत होती. अखेर बीडचे पालकमंत्रीपद हे राष्ट्रवादीकडेच राहिले आहे. मात्र धनंजय मुंडे यांना डच्चू मिळाला आहे. बीडचे नवे पालकमंत्री हे आता अजितदादा पवार असणार आहेत. धनंजय मुंडे यांच्याकडून बीडचे पालकमंत्रीपद काढून घेण्यात आले आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडमधील राजकारण चांगलेच तापले आहे. बीड येथील स्थानिक आमदार व जनतेचा धनंजय मुंडे यांच्या पालकमंत्रीपदाला सक्त विरोध होता. त्याच कारणामुळे धनंजय मुंडे यांचे पालकमंत्री पदातून नाव वगळण्यात आले आहे व बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद अजितदादा पवार यांच्याकडे देण्यात आले आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशा साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.